सोहंकारी माया लक्षाणी देही, निरंजन पाही मायाकार. निर्गुण सगुण माया तिची खरी, प्रसवनी निर्धारी वांजसे. ज्ञानदेव म्हणे मज माया कृपाळू झाली, तिने उजळली माझी काया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात. ज्ञानविज्ञान योग अध्याय सातवा, त्यातला श्लोक क्रमांक वीस आणि माऊलीने ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातल्या एकशे चाळीस क्रमांकाच्या ओवीनं या श्लोकावर केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. कामैस्तैस्तिर्ज्ञानाः प्रपद्यन्ते अन्य देवताः तं तं नियममास्ताय प्रकृत्या नियताः स्वया. अर्थात सकाम कर्म करत निष्काम कर्माप्रती जीवानं जावं. मनुष्य देह प्राप्त झालेला आहे, त्याचं अंतिम साध्य काय आहे तर भगवत धामाची प्राप्ती आहे. भगवत स्वरूप पूर्णपणे जाणून घ्यावं. ते न जाणता भगवंत या श्लोकातून खंत व्यक्त करतायत की असे काही भक्त आहेत की ते भौतिक सुखाच्या अपेक्षेनं इंद्रियांच्या वासनेच्या पूर्ततेसाठी चुकीच्या मार्गानं भक्ती वाटेला लागतात आणि इतर देवतांच्या आराधना विधियुक्त जरी करत असले तरी त्या देवतांकडे जे फळ सांगितलेलं आहे त्याच फळाची प्राप्ती त्यांना होते, मोक्षाची प्राप्ती त्यांना होऊ शकत नाही. भगवंताने या देवदेवता ह्या आपल्याच अंशात्मक रूपानं निर्माण केलेल्या आहेत महाराज. भगवंता शिवाय त्या वेगळ्या नाही, भगवंताची निर्मिती आहे. आणि म्हणून तर सुभाषितकार म्हणतात की आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवो नमस्कारः केशवं प्रति गच्छति. इतर कुठल्याही देवाला तुम्ही नमस्कार केला तर तो नमस्कार भगवंताच्या प्रती जात असतो. मग डायरेक्ट नमस्कार भगवंतालाच काय केलेलं वाईट आहे?
कारण इतर देवता देवदेवतांची तुम्ही भक्ती जरी करत असलात तरी ते अविधीपूर्वक आहे. भगवंत सांगतात की ये अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः ते मामेव कौंतेय यजंती अविधीपूर्वकम. का असं म्हटलंय भगवंताने? कारण त्यांच्याकडे तुम्ही जी मागणी करता आहे ते प्रसन्न झाल्यावर तुम्हाला तुमचं मागणं त्याची पूर्तता होईलही, ते फळ तुम्हाला प्राप्तही होईल, पण त्या फळानं या जीवनाचा उद्धार होणार नाहीये. उलट पक्षी त्या फळामुळं भौतिक जगतामध्ये, या भौतिक सुखामध्ये आम्ही गुरफटून जाऊ, म्हणून ते अविधीपूर्वकम आहे. वास्तविक मोक्षाची प्राप्ती करून घेणं हे अंतिम साध्य आहे मनुष्य जीवनाचं. मग त्या साध्याच्या प्रती न जाता उलट ते साध्य त्या फलप्राप्तीमुळे, अन्य देवतांच्या त्या कृपाप्रसादामुळं जीव हा विषयामध्ये रममान होतो, ऐहिक सुखामध्ये तो रमतो. आणि साहजिकच जेव्हा या क्षणभंगूर सुखामध्ये जीव रममान होतो, या विषयामध्ये रममान होतो, त्यावेळेस भगवंताचा नामाचा त्याला विसर पडतो. अर्थात तो रममान त्याच वेळेस होतो ज्याला या भगवंत स्वरूपाची कल्पना आलेली नाही. कारण वाट्याला जे घातलेलं आहे, मग ते सुख असो, दुःख असो, भोग असो, जे काही आहे ते सगळं विधिलिखित होणार आहे, जाणार आहे. मग त्याची खंत करून आयुष्य वाया घालवणं मूर्खपणाचं लक्षण आहे, भगवंत सांगतात. कारण अहो जे तुमचं आहे ते तुमच्याजवळ राहणंच आहे. पै आपुले जे साचे ते कल्पांतीही न वचे. अरे ते जाणार नाहीच आहे, कारण ते तुमचं आहे. पण ज्या क्षणी तुमचा न त्याचा संबंध संपेल त्या क्षणी निमित्त काही हो ते तुमच्यापासून लांब जाईल. परंतु जर ते तुमचं असेल तर लांब गेलेलं, चोरीला गेलेलं ते परत तुमच्याजवळ येईल. हा दृढ विश्वास भगवंताच्या प्रती असायला पाहिजे. आणि हा विश्वास झाला की मग विश्वास प्राप्त झाला की मग जीवनामध्ये मनुष्य कशाचीही खंत करत नाही. वाट्याला आलेलं दुःख आपल्याच कर्माचं फळ आहे अशा सहजपणे तो स्वीकारतो. <coughs> शेतकऱ्याने धान्य विकून पैशाची पुंजी आणली, परंतु ऋण काढलेलं आहे तिकडे त्याचा भरणा केला.
साहजिकच कष्टाचा पैसा आला आणि कर्जपोटी तो भरून टाकला. वाईट वाटणं साहजिक आहे, पण त्या वाईटातूनही समाधान आहे. तिथं सुख आहे की मी आता ऋणमुक्त झालो. तसं दुःख भोगताना आम्ही ऋणातून मुक्त होत आहोत, हा सुखद अनुभव आमच्या ठिकाणी प्राप्त व्हायला पाहिजे. तो सुखद अनुभव येतो, पण केव्हा? भगवंत स्वरूपाची पूर्ण प्रचिती आली, अनुभूती आली की मग दुःखाचं, आलेल्या संकटाचं भय राहतच नाही महाराज. भोग भोगावरी द्यावा, संचिताचा करुणे ठेवा. आहे संचितामध्ये, प्रारब्धामध्ये जसं आहे ते घडणार आहे आणि त्याला आपण अडवू शकत नाही. अहो, जिथं प्रत्यक्ष परमात्म्याला चौदा वर्ष वनवासात जावं लागलं, त्याला जेलमध्ये जन्माला यावं लागलं, स्वकुळाचा स्वतःच्या डोळ्यात देखत नाश झाला तरी काही करू शकलं नाही. यापेक्षा आणखी दुर्भाग्य काय पाहिजे महाराज? मग जिथं देवादिकांना विधिलिखित चुकलेलं नाही तिथं तुम्हाला आम्हाला काय चुकणार आहे? मग उगीचच वाट्याला आलेल्या सुखदुःखाबद्दल खंत करू नये. परिसपा सव्यसाची मूर्तीला होनी देहाची, खंती करती कर्माची ते गावंडेगा. अरे जे नशिबात घातलेलं आहे ते कर्म आम्हाला करावंच लागणार आहे. जे भोग प्रारब्धामध्ये आहेत ते भोगावेच लागणार आहेत. मी ते भोगणार नाही असा म्हणायचा अधिकार भगवंत म्हणतात, अर्जुना मी जीवाच्या ठिकाणी दिलेलं नाही. जीवाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु प्रारब्धाशी अधीन आहे, प्रारब्धाशी तो बांधलेला आहे. संचिताप्रमाणे, कर्मफळाप्रमाणे त्याला कर्तव्य कर्म या ठिकाणी करावेच लागणार आहे. त्याची इच्छा असो अथवा नसो, कर्तुम नेच्छसी यन्मोहात करिष्यसी अवशो अपि तत्, ते त्याला करणं भाग आहे भगवंत सांगतात. मग असं जर आहे तर वाट्याला आलेलं सुखदुःख त्याविषयी आम्ही खंती करून उगीचच वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. उद्वेग केला, त्रागा केला, दुःख आपल्यालाच होईल, भोग सुटणार नाही. म्हणून भोग भोगावरी द्यावा, चालू द्यायचं. जे आहे ते असंच आहे आणि अशाच प्रकारे ते जाणार आहे. ऋण फेडताना वाईट वाटतं, दुःख भोगतानाही थोडंसं शारीरिक कष्ट वाटतील, परंतु उतराई आहे. केलेल्या कर्मफळातून, निर्माण झालेल्या फळातून ती उतराई आहे. म्हणून दुःखेषु अनुद्विग्न मना सुखेषु विगतस्पृहा वितराग भयक्रोधः स्थितधीर मुनिरुच्यतो.
यावर भाष्य करताना माऊली एकशे एक्केचाळीस क्रमांकाच्या वेळेत म्हणतात, आधीच प्रकृतीचे पाईक वरी भोगा लागी तव रंक, मग तेने लोलू पवजे अनुसरले कौतुक कैसेने भजती. भगवंत सांगतात की आधीच प्रकृतीचे पाईक, संचित जसं आहे ना त्याच्याप्रमाणे हे चालणार आहे. प्रकृतीच्या अधीन आमचा देह आहे महाराज, कारण प्रकृतीपासूनच तो रचलेला आहे, म्हणून प्रकृतीचे आम्ही पाईक आहोत. ते सुखसुविधा आम्हाला प्राप्त करून देतात. अर्थात त्यांना दिलेली शक्ती ही भगवंताचीच आहे. वरी भोगा लागी तव रंक, मग तेने लोलुपले कौतुक कैसेने भजती. अर्थात आधीच प्रकृतीचे दास आहे जीव, म्हणजे तुम्ही आम्ही म्हणजे काय आहेत, प्रकृतीचे दास आहे, आणि त्यात भोग प्राप्तीकरिता दीन आहोत. आमच्या हातात काही नाही, जे वाट्याला घातलेलं आहे ते भोगावंच लागणार आहे. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. आपल्याच कर्मफळाचं हे फळ असतं. आणि म्हणून असे लोक दुःखानं होरपटून सुख प्राप्ती करता, वास्तविक ते सुख खरं सुख नाही, सुखाचा आभास आहे, त्याच्या प्राप्तीकरता इतर देवदेवतेच्या भक्तीमध्ये ते रममाण होतात आणि त्यांच्यापासून फळ प्राप्त घेऊन एक प्रकारे ते आपल्या अधोगतीला जातात. भगवंत म्हणतात की आधीच प्रकृतीचे पाईक वरी भोगा लागी तो रंक, मग तेने लोलो कौतुक कैसे कैसेने भजती. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.